शेतकरी करतोय अर्धा एकरात पाच पिके. हो शेतकरी मित्रांनो, तुम्ही खरंच ऐकलंय. ह्या शेतकऱ्याने अर्धा एकरामध्ये पाच पिके केलेली आहेत. कांदा बघा कसा पोचला एकदम भारी. त्याचबरोबर मध्ये त्याच्यामध्ये शेतकऱ्याने पपई लावलेली आहे. पपईमध्येच मिरच्या व साईडला भुईमुग आहे. तर करतोय का नाही शेतकरी अर्धा एकरामध्ये पाच पिके. त्याचनंतर संत्रा आहे मधात. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. अर्धा एकरामध्ये शेतकऱ्याने अशी अतिशय चांगलं नियोजन लावून घेतले, पाच पिके अर्धा एकरात घेतलेत. पपई आहे, पपईच्या मधामध्ये तलवार मिरची आहे, साईडलाच भुईमुग पेरलाय व मधात कांदा आणि संत्रा. कसं काय पाच पिके घेतले शेतकऱ्यांनी डायरेक्ट अर्धा एकरातच. आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. बघा कांदा कसा पोचलाय. आता एक पाणी द्यायचं ह्याला, पाणी बंद करून टाकायचं कांद्याचं. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या प्लीज मित्रांनो. असेच नवनवीन व्हिडिओ आपण आणत असतो शेतकऱ्यासाठी. बाकी आपले व्हिडिओ बघून घ्या, सगळे जुगाड आहेत तुम्हाला. अशा प्रकारे आपला कांदा आहे, पंचगंगा कांदा आहे हा. कसं पोचलाय कांदा म्हणून वाटत नाही, गुडघ्या इतका लागला, गुडघ्याच्या वर आली पात. तरुण शेतकरी आपण मार्गदर्शन घेतात तुम्ही.
जे शेतकरी बघत आहेत, आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. असेच नवनवीन व्हिडिओ आपण आणत असतोय. दुसरे आपले शॉर्ट व्हिडिओ पण येतात. बरेचसे शेतकऱ्याला मदत करायला जुगाड असतात, भरपूर जुगाडाचे आहे. ज्या शेतकऱ्याला अर्धा एकर शेत आहे त्यानं या शेतकऱ्याचं बघून पीक कसं घेतात. प्रॉपर पण नियोजन प्रॉपर लागतंय. तण वगैरे असेल तर तण काढून घ्या. तणनाशक जास्त हाणायचा वापर फक्त कांद्याला वगैरे नॉर्मल वर्षातून एकदा हाणा, कारण जास्त तणनाशक वापरल्याने आत्ता नाही पण दहा वर्षांनी तुम्हाला रिझल्ट कळेल कसा असतो. पिकाची लगेच हे होते, वाढ घटते. आपण तणनाशक मारत नाही, खुरपणी वगैरेच करून घेतोय. ह्या कांद्याला आपण तणनाशक मारलेलं नाहीये. पंचगंगा बी वापरला आपण.
कांद्याचं बी निवडताना कधी पण चांगलं निवडा. आपण कंपनीचं वगैरे प्रमोशन करत नाही, पण आपण जे लावलं ते सांगतो. तुम्हाला जर दुसऱ्या एखाद्या कंपनीचा रिझल्ट असेल अंकुर वगैरे, त्या कंपनीचा रिझल्ट कसा आहे बघून घ्या. खाली टॅक्स प्रोडक्टमध्ये तुम्हाला पंचगंगाचे जे आपण वापरलेले प्रोडक्ट आहेत ते प्रोडक्ट टॅग केलेले आहेत. परत एकदा सांगतो, आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. इकडं बाजरी आहे आपली, आपण कडेने कंपाऊंड ठोकलेलं आहे. जवळजवळ गुडघ्याच्या वरती कांद्याची पात चालली आहे. कांदा पण म्हणाव तसा पोचलाय आपला, पण ह्याला तणनाशक मारू नका तुम्ही. संत्रा पण चांगला आपला, संत्र्याचा बाग आत्ताच लावला आपण जून महिन्यात. पपई पण त्याच्याच माझा भुईमुग आहे.
कमेंटमध्ये नक्की सांगा कसं वाटलं आपला व्हिडिओ. कमेंटमध्ये सांगा कसा वाटला आपला व्हिडिओ, कमेंटमध्ये सांगा. एक अर्धा एकरामध्ये नवीन जे आले त्यांना सांगतो, अर्धा एकरामध्ये शेतकऱ्याने पाच पिकं घेतलेत, पाच. आपला व्हिडिओ बघितला असेल, धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आपण बंद करतोय. कसं वाटले आपले व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगत जावं. तुम्हाला जुगाड वगैरे पाहिजे असेल तर आपले शॉर्ट व्हिडिओ नक्की बघा. शॉर्ट व्हिडिओमध्ये भरपूर सारे जुगाडाचे व्हिडिओ आहेत, दुसऱ्या शेतीच्या माहितीचे व्हिडिओ आहेत, कांद्याचं नियोजन कसं करायचं पहिल्यापासून ते आहे. धन्यवाद मित्रांनो.